विरोधी पक्षनेते राहूल गांधी यांना धमक्या देणाऱ्या भाजपा व मित्र पक्षांच्या नेत्यांचा सांगली काँग्रेसकडून तिरडी मोर्चा आणि जोडे मारून निषेध आंदोलन. देशाचे नेते व लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहूल गांधी यांची जीभ छाटणाऱ्यास बक्षीस जाहीर करणारे, असंस्कृत, असंसदीय व धक्कादायक विधान करणारे शिंदे गटाचे प्रवक्ते संजय गायकवाड व राहुल गांधी यांची जीभ जाळा भाजपा नेते तरविंदर सिंह मारवा यांनी राहुलची अवस्था इंदिरा गांधींसारखी करू, तर भाजपचे केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टू यांनी राहुल गांधी यांना दहशतवादी म्हटलं आहे. असे बेताल व प्रक्षोभक विधान करून देशवासियांच्या व मागासवर्गीय बांधवांच्या भावना दुखावलेल्यांची आमदारकी व खासदारकी रद्द करून कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी घेऊन आज सांगली शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीकडून सांगलीत आंदोलन करून भाजपा व शिंदे सरकारचा काँग्रेस भवनासमोर जाहीर निषेध केला. देशासाठी बलिदान दिलेल्या गांधी परिवारातील वंशज खासदार राहुल गांधी यांना धमक्या देणाऱ्या भाजपा नेते, केंद्रीय मंत्री व खासदार आणि राज्यातील शिंदे गटाचे प्रवक्ते संजय गायकवाड यांची अनुक्रमे खासदारकी, मंत्रिपदे व आमदारकी रद्द करून त्यांना अटक करावी व त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी घेऊन आज सांगली काँग्रेसचे नेते व कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली व खासदार विशाल पाटील आणि शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संविधान विरोधी मोदी व शिंदे सरकारचा जाहीर निषेध केला. यावेळी आंदोलनात बिपिन कदम, सनी धोत्रे, सच्चिदानंद कदम, अल्ताफ पेंढारी, प्राध्यापक ND Birnale, उत्तम सूर्यवंशी, अजय देशमुख, सुनील मोहिते यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे आमचे नेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्यावरती गेले 2-3 दिवसामध्ये अत्यंत घृणास्पद, त्याचबरोबर कोण म्हणतं त्यांची जीभ छाटू, कोण म्हणते त्यांच्या जिभेला चटके देऊ, कोण म्हणतंय त्यांची अवस्था त्यांच्या आजी आणि आमच्या दिवंगत नेता इंदिरा गांधींसारखी करू. अरे चाललंय का या देशामध्ये? आणि हे जे म्हणणारे आहेत ते मोदी सरकारमधले केंद्रीय मंत्री आहेत, मोदी सरकारच्या या भाजप सरकारमधील एक खासदार आहेत.
आणि या महायुतीतल्या सरकारचे एक आमदार आहेत आणि दिल्लीतला भाजपचा एक नेता आहे की ज्यांनी असे अश्लाघ्य वक्तव्य केलेले आहेत. आम्ही तमाम सांगली शहर जिल्हा काँग्रेस व जिल्हा काँग्रेस आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज ह्या चारीही भाजपच्या आणि शिंदे सेनेच्या आमदार खासदारांचा आणि केंद्रीय मंत्र्यांचा आज या ठिकाणी तिरडी मोर्चा काढून निषेध केलेला आहे. कार्यकर्ते अत्यंत अत्यंत त्यांचा राग जो अनावर झालेला होता, त्यामुळं एक प्रतिकात्मक यांची प्रेत यात्रा काढून त्यांना काँग्रेस कमिटी समोरच प्रतिकात्मक आज दहन दिलंय. ह्यावरनं हे समजू शकतात की आमच्या भावना किती तीव्र आहेत. आम्ही आमचे नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी पंतप्रधानांना पत्र लिहून मागणी केली की यांना तात्काळ अटक करा, परंतु 4 दिवसामध्ये यांच्यावर साधी कोणतीही कारवाई झालेली नाही, याचाही आम्ही निषेध करतोय. आणि आज आम्ही तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं आज सांगलीच्या SP कडं आणि सांगलीच्या शहर पोलीस स्टेशनकडं या चारही जणांच्यावर गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक झालीच पाहिजे अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत.